तर खूप मोठी आनंदाची बातमी आज समोर येत आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदांची जागा निघालेली आहे, भरती निघालेली आहे. आणि कुठे निघालेली आहे, कोणत्या राज्यात निघालेली आहे, हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसंच अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई, तुम्हाला माहीतच असेल की महाराष्ट्रामध्ये मदतनीस या पदाकरिता भरतीकरिता स्टे लागलेला आहे आणि तो कधी हटणार आहे याबद्दलची थोडी आपण माहिती जाणून घेऊया. तर मी देवानंद गांधी स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्याबद्दलची संपूर्ण माहिती आणि अपडेट किंवा बातमी त्यांच्यासाठी आणत असतो. आणि तसेच लाडक्या बहीण संबंधीचे व्हिडिओ, आशा कार्यकर्ताताई यांच्या संबंधीचे, तसंच शासकीय योजनेचे नवीन जी आर याबद्दलचे संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलवर आणत असतो. तर या चॅनलला आपण सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकनला प्रेस करा आणि ऑल ऑप्शनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे की आपलं जे नवनवीन व्हिडिओ असतील अपडेटेड ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, तुम्हाला माहीतच आहे की महाराष्ट्रामध्ये मदतनीस या पदांकरिता स्टे लागलेला आहे, किंवा मग असं समजा की सर्वच जे भरती प्रक्रिया आहे आपल्या महाराष्ट्रातली ती एक प्रकारे थांबलेलीच आहे, कारण की नवीन भरती होतच नाही आहे सेविका पदावर किंवा प त्याचबरोबर पर्यवेक्षिका पदावर किंवा मग मदतनीस पदावर अजूनही भरती झाली नाही. मदतनीस पदावर तर स्टे चालू लागूच आहे, तुम्हाला माहीत आहे, आणि लवकरच आता तो स्टे खतम होणार आहे किंवा हटणार आहे आणि त्यानंतरच आता मदतनीस पदांची जी भरती आहे, भरती प्रक्रिया ते सुरू होणार आहे. कारण की महाराष्ट्र सरकारने जे ओबीसी समाजातील आरक्षणाबाबत या भरतीवर स्टे आणला होता, आता ल लवकरच आता त्या भरतीबाबत नवीन मोठा निर्णय येणार आहे, सामावून घेतल्या जाणार आहे. मराठा समाजातील ज्या बहिणी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आता भरती प्रक्रिया सोपी होणार आहे आणि त्यांनासुद्धा मदतनीस पदाची जी भरती आहे याचा लाभ घेता येणार आहे. तर एक प्रकारे काय तर आपल्या इथं सर्वच प्रकारची जी भरती आहे अंगणवाडी संबंधीची ती सध्या थांबलेली आहे. आता मागच्याच महिन्यात आदित्य तटकरे यांनी स्वतः एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये सांगितलेलं होतं की आम्ही लवकरच पर्यवेक्षिका, जे की आपल्या अंगणवाडी पर्यवेक्षिका असतात सुपरवायझर, त्यांची पदभरती आम्ही लवकरात लवकर काढणार आहोत. आणि असा इशारा त्यांनीसुद्धा दिलेला होता की आम्ही जे पद पर्यवेक्षिका पदभरती आहे ते काढणार आहोत, म्हणजे आता त्यांच्यासाठी सुद्धा आम्हाला काहीतरी करायचं आहे आणि लवकरच आम्ही ते करू याबाबतचं त्यांनी सांगितलं होतं. परंतु अजूनही त्याबद्दलचा काही शासन निर्णय किंवा कुठलीही बातमी अजूनही आलेली नाही आहे. परंतु त्यांनी सांगितलेलं आहे हे स्पष्ट आणि खरं आहे की पदभरती निघणार आहे.
तसंच आता जे आदित्य आदित्य तटकरे यांनी आणखीन एक ट्विट केलं होतं की याबद्दलचा व्हिडिओ मी आजच टाकलेला आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही बघू शकता. त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की एकशे पंचेचाळीस अंगणवाडी जे केंद्र आहेत ते नवीन निर्माण केल्या जाणार आहेत आणि ते आदिवासी बहुल क्षेत्रामध्ये तयार केल्या जाणार आहेत आणि एकूण एकशे पंचेचाळीस अंगणवाडी केंद्रांमध्ये आता पदभरती होणार आहे. सर्वच प्रकारची एक अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस आणि पर्यवेक्षक म्हणजे सर्व जे कर्मचारी स्टाफ तिथं लागत असतो अंगणवाडीला तो त्या सर्वांचीच भरती आता तिथं होणार आहे नव्याने. कारण की आता एकशे पंचेचाळीस जे केंद्र नवीन उभारण्यात येत आहे त्यांना तिथं भरती करावीच लागणार आहे. तर ही एक खूप मोठी खूप मोठी बातमी आहे सर्वांसाठी. आणि त्याचबरोबर आता एक नवीन जी बातमी येत आहे ती बिहार राज्यातील आहे, तुम्ही बघू शकता. परिपत्रक क्रमांक एकशे बावन्न तुम्ही बघू शकता. हे हिंदीमध्ये लेटर आहे आणि मी तुम्हाला हिंदीमध्येच वाचून दाखवणार आहे आणि त्यानंतर मराठीमध्ये समजावून सांगणार आहे. तर बघा, सेवा में निदेशक सूचना एवं संपर्क विभाग बिहार पटना. तर तुम्ही बघू शकता हे पटना जिल्ह्यातील लेटर आहे, परिपत्रक आहे आणि सूचना एवं संपर्क विभागातर्फे हे विभागाला निर्देशित केण्यात आलेलं आहे. तर इथं तुम्ही तारीख बघू शकता. इथं तारीख काय लिहिलेली आहे बघा, एकवीस एक दोन हजार पंचवीस. तर हे एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीसचं लेटर आहे. त्याचबरोबर विषय बघा इथं काय लिहिलेलं आहे विषयमध्ये, तर पहा, दैनिक समाचार पत्रों के माध्यम से सेविका से महिला पर्यवेक्षिका के पद पर संविदा के आधार पर रिक्त पदों के नियोजन हेतु विज्ञापन प्रकाशित करने के संबंध में. तर तुम्ही विषय जर ऐकला असेल बरोबर तर त्यामध्ये काय लिहिलं आहे की दैनिक समाचार पत्रांमध्ये जे दैनिक वृत्तपत्र आहेत त्यामध्ये सेविकाच्या पदावरून महिला पर्यवेक्षिकाच्या पदावर भरती करण्यासाठी संविदेच्या आधारावर जे रिक्त पदं आहेत त्याचे नियोजन करण्यासाठी जे समाचारपत्रांमध्ये जाहिरात देण्यात येत असते त्यासंबंधीचं हे यांनी परिपत्रक पाठवलेलं आहे. तर म्हणजे आता सेविका पदावरून डायरेक्ट पर्यवेक्षिका पदावर ह्याच्यासाठीचे जे रिक्त जागा झालेल्या आहेत त्यासाठीची जे जाहिरात द्यायची आहे त्या वृत्तपत्रांमध्ये त्यासंबंधीचं हे लेटर आहे. तर खाली बघा काय लिहिलेलं आहे, मान्यवर, उपरोक्त विषय के संबंध में कहना है कि सेविका से महिला पर्यवेक्षिका के रिक्त पद पर नियोजन की कार्यवाही की जानी है.
म्हणजे तुम्ही बघू शकता की त्यांनी म्हटलेलं आहे की उपरोक्त विषयाअंतर्गत आमचं म्हणणं आहे की सेविका या पदावरून महिला पर्यवेक्षिका या पदाकरिता जे रिक्त पद आहेत त्याचे नियोजन करण्यासाठीची जी कारवाई आहे ते करायची आहे. अतः इच्छुक अभ्यर्थियों को उक्त पद पर आवेदित करने हेतु विज्ञापन को ज्ञापन करते हुए अनुरोधपूर्वक कहना है कि इसे कम से कम दो हिंदी दैनिक समाचार पत्रों में लगातार दो दिनों तक प्रकाशित करने की कृपा करेंगे. तर इथं त्यांची सहीसुद्धा आहे आणि तारीखसुद्धा आहे. तर तुम्ही बघू शकता की काय लिहिलं आहे की या विषयाच्या नुसार आमचं जे म्हणणं आहे की जे इच्छुक बहिणी किंवा ताई आहेत, ज्यांना ज्यांची जे पूर्वतयारी करत आहेत या पदभरतीकरिता, त्यांच्या हेतू त्यांच्यासाठी जे जाहिरात आपण देत असतो वृत्तपत्रांमध्ये, ती कमीत कमी दोन दिवसासाठी समाचारपत्रांमध्ये दोन दिवसांसाठी प्रकाशित करण्याची त्यांनी कृपा करावी असे त्यांचं म्हणणं आहे. तर सूचना एवं संपर्क विभागासाठी हे परिपत्रक त्यांनी पाठवलेलं आहे. म्हणजे आता तुम्ही बघू शकता की हे जागा निघालेल्या आहेत आणि त्याबद्दलचंच हे जे आहे तर जाहिरात देण्यासाठी हे परिपत्रक काढलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता तिथं जागा निघालेल्या आहेत. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा लवकरच जागा निघतील. तर बघा बहिणींनो, मी तुमच्यासाठी इकडून तिकडून जे डेटा कलेक्ट करत असतो आणि तुमचं तुमच्या संबंधीचे जे काही माहिती मला मिळत असते ती तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. पण यामध्ये काही फेक असं नसते किंवा खोटी बातमी नसते, कारण की मला तुम्हाला सांगायचं आहे की इथं इथं हे असं असं चालत आहे, घडलेलं आहे, घडत आहे. म्हणजे त्यानुसार तुम्हालासुद्धा त्यामध्ये सावधानी किंवा मग तुम्हालासुद्धा त्यावर एक जागरूकता म्हणा मी करत आहे. तर याबद्दलचं तुम्ही निश्चिंत राहा. मी कुठल्याही प्रकारचं पण तुमच्या संबंधीचे जे न्यूज आहेत किंवा माहिती आहे किंवा बातमी आहे ते मी तुम्हाला आणतच राहणार आहे. याविषयी मी तुम्हाला एक स्पष्ट सांगू की बातमी कुठची असो, कोणत्याही राज्याची असो, तुमच्या जीवनावर प्रभाव प्रभाव करणार आहे. महाराष्ट्रातील असो, महाराष्ट्राच्या बाहेरच्या राज्यातील असो, पूर्ण देशातील कुठचीही बातमी असो किंवा कुठच्याही कुठल्याही प्रकारची घटना असो, तुमच्यासाठी महत्त्वाची असते. कारण की त्यावरूनच तुम्हालासुद्धा एक प्रकारचा बोध घेता यावा किंवा मग तुम्हाला सुद्धा एक तयारी करता यावी. कारण की या राज्यात समजा आता गुजरातमध्ये ग्रॅ ग्रॅज्युटी चालू आहे, म्हणून मग तुम्हीसुद्धा लढत आहात की आम्हालासुद्धा ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे आणि त्यासाठी तुमचा लढा चालू आहे आणि लवकरच तुम्हालासुद्धा ग्रॅज्युटी मिळणार आहे. म्हणूनच अशाच प्रकारे विविध राज्यामध्ये जे घडामोडी होत असतात त्याचा प्रभाव आपल्या जीवनावर प्रभाव पडत असतो आणि त्यावरूनच आपल्यालासुद्धा एक आशा जागृत होते की आपणसुद्धा असं करावं, म्हणजे आपल्यालासुद्धा हे आता इथं सर्व ठिकाणी जर अंगणवाडी सेविका मदतनीस यांची पदभरती सुरू असेल तर आपल्या आपल्या राज्यामध्ये सुद्धा सुरू व्हायला पाहिजे आणि त्याबद्दलसुद्धा आपल्याला पावले उचलावं लागतील आणि सरकारला दाखवून द्यावं लागेल. मला एवढंच म्हणायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.